केली येसुबाईंची, त्यामुळं तुम्हाला इतिहासाची थोडीफार माहिती आहे. आता सध्या जे राजकारण चालू आहे वाघनखाबाबत, त्याबाबत तुमचं वैयक्तिक मत काय आहे?
अ, मी अ, प्रमोशनच्या गडबडीत एवढी बिझी आहे, त्यामुळे मला तो ॲक्च्युअल विषय काय आहे हाच माहिती नाही आहे. मी तो आधी विषय जाणून घेईल.
ते वाघनख वाघनख हे सावंत म्हणून अभ्यासक आहेत, ते म्हणतात की ते शिवाजी राजेंची नाही आहे.
ओके.
आणि भारत सरकार आणखी इंग्लंड गव्हर्नमेंट म्हणते की ते शिवाजी महाराजांचं आहे. तर तुमच्या वाचनात, तुमच्या ऐकण्यात असा काही प्रसंग आला होता का की शिवाजी राजांची वाघनख लंडनला आहे किंवा हे?
अ, मी परवा ओझरती ती फक्त न्यूज बघितली टी व्हीला, पण मला असं वाटतं की त्याच्यावर काही भाष्य करण्याआधी मी आधी पूर्ण त्या विषयाचा अभ्यास करेन सखोल पद्धतीनं आणि मग त्याच्यावर काही अ, प्रतिक्रिया असेल तर ती देईन.
तुमची भावना काय आहे? वाघ नख महाराष्ट्रात आहे.
माझी भावना तर अ, अतिशय अ, काय म्हणतात, मी एक स्वतः शिवभक्त, शंभूभक्त आणि शिवकन्या म्हणवते स्वतःला, त्यामुळे नक्कीच आदराची भावना आहे महाराजांच्या विषयी कुठलाही मुद्दा असेल तरी. पण अ, अभ्यास नसताना किंवा माहिती नसताना त्यावर भाष्य करणं मला योग्य वाटत नाही. तर मी आधी सखोल माहिती घेईल आणि मग त्याच्यावर प्रतिक्रिया देईन.
थोडासा वादग्रस्त विषय आहे, विशाळगडाचा विषय आता चालू आहे. अतिक्रमण तिथं होतंय, त्याच्यावर बरंच काय काय चालू आहे. आपल्याला त्याबद्दल काय माहिती आहे का आणि काय त्याच्यावर बोलू इच्छिता का?
अ, खरं सांगायचं प्रामाणिकपणे तर अ, जेव्हा कलाकार कुठलीही अ, एखादी अ, भूमिका साकारत असतो किंवा अ, नवीन प्रोजेक्ट हाती घेतो तर त्याच्यासाठी शंभर टक्के देणं हे अ, मला असं वाटतं त्या कलाकाराचं काम असतं आणि ते नक्कीच त्यांनी केलं पाहिजे. तर या फिल्मसाठी अ, जवळजवळ एक वर्ष आम्ही कष्ट घेत आहोत आणि आता अगदी हत्ती गेलाय आणि शेपूट राहिलाय असा विषय आहे. त्यामुळे सव्वीस जुलैला फिल्म रिलीज आहे गुगल आई नावाची आणि त्याच्या प्रमोशनाच्याच गडबडीत आम्ही रोज आहोत. अगदी अ, बारा बारा सोळा सोळा तास आम्ही प्रमोशनसाठी फिरतो आहोत संपूर्ण महाराष्ट्रात. त्यामुळे अ, आता ज्या काही अ, घटना चालू आहेत त्याची मी आधी माहिती घेईन. तुम्हा सगळ्यांच्या माध्यमातून आता मला हे सगळे विषय समजत आहेत, पण माहिती घेऊन मी नक्कीच यावर अ, सोशल मीडियावर माझी प्रतिक्रिया नोंदवेन.
मॅडम, छावा असेल, पानिपत असेल किंवा ऐतिहासिक कादंबरी असेल, त्यात असं ऐक वाचल्यानंतर असं ऐतिहासिक भूमिका केल्यानंतर त्या पात्रानुसार एखाद्या घट सध्या ज्या घडते तुमच्यापर्यंत पोहोचल्या आहेत, त्यावर तुमची स्वतःची रिॲक्शन काय आहे?
मी खरंच सांगते, मी नाही पाहिलं. मी फक्त ओझरती न्यूज पाहिली अ, वाघनखांची बाबतीतली, पण अ, मी आधी खरंच ती माहिती घेते, ऑनेस्टली सांगते, आणि नंतर
पण तुमची ती येसुबाईची भूमिका जी चांगली झाली होती की त्या अँगलने त्या ह्यानीच बघतो आम्ही, म्हणून अ- अपेक्षा होती की तुम्ही त्याच्यावर बोलाल.
नाही नाही नक्कीच माझी सुद्धा अपेक्षा हीच असेल की मी उत्तर देईन, पण अ, काय म्हणतात, अभ्यास न करता परीक्षेला जाणं थोडंसं <laughs> मनाला पटत नाही.
नाही, असं नाही.
पण
वाघनखं होती नव्हती हे माहीत असणारच की, असं नाही
नाही, वाघनखं तर होतीच, पण तुम्ही जे काही मला आता सांगितलं ते फक्त मी आधी माहिती घेते.
हं.
आणि
नाही, पण किमान.
मी एक कलाकार आहे, ती कला, तो इतिहास तुमच्या सगळ्यांपर्यंत पोहोचवणं हे माझं काम आहे. मी एक माध्यम आहे असं म्हणते. त्यामुळे मी या संदर्भात माझे जे काही काय म्हणता येईल, जे मोठे आदरणीय आदरणीय व्यक्ती आहेत त्यांच्याशी सुद्धा संवाद साधेल आणि मग नक्कीच माझं मत मांडेल.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.